नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे बस स्थानकाचे 4 कोटी खर्च करून काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून आज शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी कामाची पाहणी केली व येत्या 1 महिन्यात हे काम पूर्ण होईल असा विश्वास जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांनी व्यक्त केला.
हो, झालं म्हणा.
हे बघा, हे आता चढ वाटतोय साहेबा.
आज शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत धुळे बस स्थानकाच्या काँक्रिटीकरणाची पाहणी केली आहे. अनेक वर्षापासून दुरावस्था झालेल्या या बसस्टँडमध्ये नागरिकांचे, जिल्ह्यातून सर्व जे काही प्रवासी येत होते यांचे फार हाल होत होते, छोटे मोठे अपघात होत होते. या सगळं अडचणींवर मात करण्यासाठी आम्ही शिवसेनेचे मुख्य नेते आणि तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आणि या राज्याचे MIDCचे मंत्री, उद्योगमंत्री आदरणीय उदय सामंत साहेब यांच्याकडे मागणी केली आणि त्या मागणीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यासाठी जवळपास 10 कोटी रुपयाच्या आसपास सर्व बस स्थानक दुरुस्तीसाठी पैसे मंजूर झाले. त्याच्यातून धुळे शहरासाठी, या धुळे शहरातील बस, हे प्रमुख बस स्थानक आहे धुळे जिल्ह्याचं, त्या धुळे शहराच्या बस स्थानकासाठी 4 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला होता. अनेक लोक शंका उपस्थित करत होते, काम कधी होणार, कधी नाही होणार, परंतु एकदा का शिवसेनेने एखाद्या कामामध्ये हात घातला की ते पूर्णत्वास नेईपर्यंत त्याचा पिच्छा सोडायचा नाही, ही शिवसेनेची सुरुवातीपासून आणि पूर्वीपासूनची भूमिका राहिलेली आहे. त्याच्यामुळे मागच्या गेल्या एक 15-20 दिवसापूर्वी, महिन्याभरापूर्वी शिवसेनेचे सचिव आदरणीय भाऊसाहेब चौधरी आणि आमच्या धुळे जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव आमदार, साक्री तालुक्याचे आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते या बस स्थानक काँक्रिटीकरणाचं आम्ही त्यावेळेस भूमिपूजन करून घेतलं आणि कामाला सुरुवात केली होती. आज बस स्थानक काँक्रिटीकरणाचं काम पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. अतिशय चांगल्या दर्जाचं काम होतं आहे. कुठल्याही प्रकारचं कामामध्ये चुकीच्या पद्धतीचं काही होत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. त्याच्यामुळे शिवसैनिक आम्ही देखील आणि आमचे सर्व शिवसैनिक या कामावर कायम नजर ठेवून आहेत. त्याच्यामुळे लवकरच एक चांगलं दर्जेदार बस स्थानकामधले काँक्रिटीकरणाचं काम येत्या महिन्याभरामध्ये पूर्णत्वाकडे जाईल असं तुम्हाला सांगतो. महिनाभर याच्यासाठी सांगावं लागतं, काँक्रिटीकरण जरी झालं तरी त्याला चांगल्या पद्धतीने क्युरिंग झालं पाहिजे, म्हणून ते क्युरिंग करण्यासाठी साधारण 20-21 दिवसाचा जो कालावधी लागतो तोपर्यंत इथं कुठल्या प्रकारचं वाहन, मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, बस असेल, ती येऊ द्यावी लागणार नाही. भरपूर पाणी मारून त्याला पक्क करून घेऊ, म्हणजे अनेक वर्ष आपल्याला या काँक्रिटीकरणाचा धुळेकर जनतेसाठी, धुळे जिल्ह्यातील जनतेसाठी लाभ होईल. त्याच्यामुळे हे काम अतिशय चांगले दर्जेदार चाललेलं आहे. आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार या कामावर लक्ष ठेवून आहेत आणि चांगलं दर्जेदार काम होईल हा शिवसेनेच्या वतीने तुम्हाला शब्द देतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.